अमृत अभियानाच्या अंतर्गत असलेल्या मलनिस्सारण योजनेमुळे शहरातले सर्वच महत्त्वाचे रस्ते मोठ्या प्रमाणात खोदत असल्याचं समोर आलं आहे मनपाच्या परवानगीशिवाय रस्ते खोदण्यात आल्याचा आरोप करत शहरातील वाडीवकर रस्त्यावरील मलनिस्सारण योजनेचे काम सामाजिक कार्यकर्त्या व इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी व ॲडव्होकेट प्रवीण परदेशी यांनी पोकलँड मशीनवर कडून बंद आंदोलन केले आहे यावेळी लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासन व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आहे वर्षभरापूर्वीच कोट्यवधी रुपयाच्या निधीतून पाडी रोडवर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात आला होता मात्र मल निस्तारण योजनेमुळे या रस्त्याचं खोदकाम करण्यात आलं मनपाची कुठली परवानगी न घेता रस्त्याचं खोदकाम करण्यात आल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनी आंदोलन केलं केलेल्या के खोदकामामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे त्यामुळे संबंधित कंत्राटदाराला वारंवार सांगूनही रस्ते बुजवण्याचे काम होत नसल्याने संतप्त झालेल्या प्रभा परदेशी व ॲडव्होकेट प्रवीण परदेशी यांनी स्थानिक नागरिकांना सोबत घेत कोकलन मशीनवर चढत काम बंद आंदोलन केले आहे यावेळी सामाजिक कार्यकर्त्या व इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी ॲडव्होकेट प्रवीण परदेशी राजेंद्र बोरसे भाऊराव बोरसे सुनील कोटावदे बाळकृष्ण कोटावदे योगेश झिप्टे महेंद्र ठाकूर यशवंत वाणी हर्षल बागुल यश पोरसे योगेश चौधरी यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते मागील आठ ते दहा दिवसापासून जीवन प्राधिकरणचं जे खोक चालू आहे विना परमिशनचा त्यांना विचारणा केली असता त्यांना आम्ही सांगितलं की मी हे था काम थांबवून देईल जे लोकांच्या जो आता करोडो रुपये खर्च करून जो रोड झाला होता कॉन्क्रीट करण्याचा त्याला खांद्याचं काम यांनी केलेलं आहे म्हणजे तर झालेलंच आहे हा पाण्याची नासंडी चालू आहे आणि या पाना लोक पाण्यापासून आठ ते दहा दिवसापासून वंचित आहे अनेक लोकांनी कंप्लेंट केली आणि ह्या रस्त्यावर कमीत कमी, -कमी वीस ते पंचवीस दवाखाने आणि ह्या द इथे दहा दिवसातून पंधरा ते वीस ॲम्ब्युलन्स पंचवीस जातात सर्व सिरियस पेशंट जातात आणि त्या लोकांचा जीव धोक्यात हो असल्यामुळे मी त्यांना असं सांगितलं जे खोदकाम केलेलं आहे ते आम्हाला करून देण्यात आलं आहे तर जीवन प्राधिकरणचे सागर पवार साहेबांनी मला फोन केला त्याची रेकॉर्डिंग आठ मिनटाची माझ्याकडे आहे त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला लिखितपणे देतो आणि आता ती व्यक्ती मला तोंड दाखवायला सुद्धा येत नाही आणि ती व्यक्ती येणार नाही तेव्हापर्यंत ही जाधिक जी खोकल्या हे आहे हां मग दुसरं असं माझं म्हणणं आहे की यांनी हे काम जे आहे तोडलेलं आहे जो खर्च केलेला आहे यांनी पहिले पालिकेने जो खर्च केला होता एवढाच पैसा त्याचा टुपटीचा पैसा यांनी पालिकेमध्ये जमा करावा तो पैसा रीडची परमिशन घेऊन तो पैसा तिथे जमा करावा आणि तो पैसा आम्ही हे रोड झाले जेव्हापर्यंत ते असं लिखित देणार नाही पैसा जमा करणार नाही तेव्हापर्यंत त्यांना आम्ही काम करतो आणि त्या अनेक लोकांचा मागे एक गरीब मजूरचा जीव गेला होता इथे त्याला पण त्यांनी त्या ते माणसाचं कुठे काय झालं तेही त्यांनी मिस करून टाकलेलं आहे त्याच्यापैकी करण जगतेनं दिलेलं नाही आणि ह्या रोडावरची इतकी दुर्दशा आहे आणि आता ते सांगता मला की पावसाळा पावसाळ्याशिवाय हा रोड होणार नाही पावसाळा गेल्याशिवाय रोड होणार नाही मला सांगा जीवा लोकांचे किती जीव घेणारे हे लोक आपसर रुपयाचा निधी हडप करतात हे लोक आणि आमच्या जीव लोकांच्या सामान्य लोकांच्या जीवाशी जीवा खेळत जातात इथे स्थानिक मोठमोठे बोड लोक वारंवार निवडून येतात त्यांनी या कामाची दखल घ्यायला पाहिजे होती ना इलाज असतो आम्हाला सामान्य नागरिकांना ही दखल घ्यावी लागते आमचं दुर्भाग्य आहे की आम्हाला प्रत्येक ठिकाणी जाऊन मुजोर करावा लागतो आणि त्याला वाचा फोडावीच लागते लागते कारण की लोक इतके निगरगट्ट झालेले आहेत सरदार नागरिक की ते कोणत्याही कुठे जे जबाबदार व्यक्ती ते कोणत्याही प्रश्नाला वाचा फोडतच नाही म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्हाला जावं लागतं आणि हे आता तुम्ही दाखवा हे बघा पाणी हजारो लिटरचं नासंडी होते आणि इथे जे पाईप होता ते काढून त्यांनी पीव्ही सीचं पाईप टाकून दिलेलं आहे इतके चुकीचे काम आहे लोक करताय आणि आता जे इंजिनियर वगैरे सर्व पळापळ पार इथे आमची एवढीच मागणी आहे की सागर पवार आणि ते योगेश पाटील जे होते जे माझ्या घरी आले होते की ताई आम्ही तुम्हाला पद्धत त्यांचा कुठे आज झालेला नाही जोपर्यंत ते येणार नाही ते पर्यंत हे काम मी होऊन सुटलेला सोडून चालले जातो किती परमिशन नव्हती त्याच्याकडं आपला चौपाटीचा जोडेल नंदाजी तिथंही फोडून टाकलं आता रस्ता खड्डा करून चालला जाईल आमचे बिचारे नागरिक काही बोलत नाही इकडून निघून जातील रस्ता बंद आहे फिरून चालले जातील हा मोका फोडलेला आहे राजस्थानी हा राजस्थानी कॉन्ट्रॅक्टर कुणा गेला तो गुजराती गुजराती कॉन्ट्रॅक्टर त्याला मोकाट फोडले सगळीकडा दीडशे दोनशे फुट धरणार आता नवीन प्लॅन आहे याचा हा बोडायचा वाडी बोकांवर फोडताय म्हणून आज आम्ही आक्षेप घेतला या कामावर प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे